So yes, welcome back in our new vlog. आणि आता मी असा कॅमेरा का पकडलाय, तर छोटे फडसाहेब असे झोपलेत, म्हणजे पार्थ असं झोपलाय आणि मोठे फडसाहेब गाडी चालवत आहेत. उठला का पार्थ? आणि आता आम्ही परत एकदा दौऱ्यावर निघलोय. जसं की सगळ्यांना माहिती आहे की आम्ही फक्त दौऱ्यावर निघल्यावरच व्लॉग करतो. तरी मला खूप लोकांनी ह्या 1-2 महिन्यात इतक्या लोकांनी इतक्या वेळेस विचारलं की सायली व्लॉग का नाही येते, व्लॉग कसं काय नाही येते. भले बाहेरचे विचारत नसतील, जवळचे जे ब्लॉग बघतात, जे ब्लॉगची वाट बघतात, त्यांनी खूप लोकांनी विचारलं की तुम्ही ब्लॉग का नाही करत आहे. पण जसं की माहिती आहे तुम्हाला की आम्ही बाहेर निघलं की ब्लॉग करतो. तर येस, आता आम्ही परत एकदा दौऱ्यावर निघलोय आणि आता आम्ही परत एकदा ब्लॉग करतोय. तर यावेळेस आम्ही मोठ्या दौऱ्यावर आणि लंब्या दौऱ्यावर जाणार आहेत, 7-8 दिवसाच्या. तर हा जो व्लॉग असेल हा
Shimla ला जाणार आहे.
3, 4, 5 पार्ट मध्ये हा व्लॉग शूट होणार आहे. तर पूर्ण व्लॉग बघा आणि सगळे पार्ट बघा. आता आम्ही कुठं चाललोय हे तर नाही सांगणार मी, हे तर तुम्हाला नंतर ज्यावेळेस आम्ही पोहोचू त्यावेळेस आम्ही दाखवू की आम्ही कुठं आलोय. पण आता सध्या आम्ही चाललोय छत्रपती संभाजीनगरला, म्हणजे माझ्या माहेरी, आणि मग तिथून पुढं आम्ही जाणार आहेत. तर आता आम्ही आज मुक्कामाला जातोय छत्रपती संभाजीनगरला आणि आता आम्ही डायरेक्ट तुम्हाला निघायच्या वेळेस, निघायच्या दिवशी, निघायच्या वेळी दाखवूत. तर ब्लॉग पूर्ण बघा. आताचा पार्ट मी फक्त इंट्रो म्हणून शूट करतेय. इथून पुढं जर्नी स्टार्ट होईल आणि तुम्हाला सगळं बघायला भेटेल. आता आम्ही छत्रपती संभाजीनगरसाठी ऑन the way आहोत. तर ब्लॉग पूर्ण बघा, भेटूयात लवकरच. तुझं नेहमीच झाले बाबू, नेहमीच.
शौर्या.
अरे बाबू, दरवाजा उघड ना. चप्पल काढ, चप्पल काढ, चप्पल काढ ना. तुझं नेहमीच झाले पार्थ, नेहमीच भाव करायचं झाले. कोणी आहे का तो भाव ऐकायला?
त्या दिवशी ना लग्नाच्या तिकडे गेली तेव्हा मी तिला म्हणू लागलो की एक घेतल्यानंतर स्वस्त नाही भेटत.
हा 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 हा.
चार.
म्हणून तर तुम्हाला सांगितलं ना मग.
हा.
काय झालं?
आ?
भावावरचा काही परिणामच नाही झाला तिच्यावरून. मला भाव करतो मी, थांब भाव करतो.
माझं लक्षच नाही. ये ये ये. ये पार्थ ये.
काय पसारा काढला का हिनं?
ये कोण?
अरे.
मजा.
लो लो ना, पकडो ना मुझे.
अरे अरे, मेरा पैर दुख रहा.
थांबा थांबा थांबा.
मेरा मन पे बहुत.
हे.
ते कालचाच आहे तो, त्याला मी कंटिन्यू जोडून टाकणार आहे. भारी वाटतं पण, है का? हे निशाणा पिशाणा काय मारायचं नाही. <laughs> पार्थ, मजा आली का? ए ओय, मजा आली का? <laughs> आता इकडून इकडं जा ना. ये.
ए, इधर आओ, इधर इधर आओ. तू सांगितलं ना तुझी.
Black currant.
नको बाबा, मी मला माझी पाहू दे, मी बघते.
मी माझी सांगितलं का?
हो ना, ब्लॅक करंट जा ना, तुम्ही घेऊन या तुमची, मी माझी बघते तोपर्यंत.
खाव रे.
बाबू, ए पिपी, विमान निघून जाईन. पिपी, विमान निघून जाईन ना. काय करावं, काय करावं? पिपी, विमान निघून जाईन ना, काय करावं? उठाव का नाही? माझी बघ गोळची बिंगोळ झाली, मी कधी सुंदरची बिंदर दिसून राहिली. तू उठून नाही राहिली बब्बे, उठ. उठाव का नाही? काय करावं? आरती करावं? काय म्हणत होतास तू आता बबे? पिपी, आरती करावं का? काय करावं? उठ बरं. काय करावं म्हणलंस? आरती करावं. बरं, आरती करू तुझी. उठा, उठा लवकर.
थांब. कुठं चाललास तू?
एअरपोर्टला.
एअरपोर्टला चाललास? हां, आणि आता एअरपोर्टहून फिरायला जायचं तुला. किती वाजता उठलास तू?
5:30.
5:30 वाजता उठलास. झोप नाही झाली ना तुझी? कोण आलंय तुला सोडायला? एअरपोर्टला सोडायला कोणी यायले? कोण यायले?
आणि
हा बाबू, तो दादा ना विक्या. बघ बघ विक्या, ओळख झाल्यास असं होत असते. तर येस, आता आम्ही चाललेलो आहे एअरपोर्टला आणि आता आम्ही कुठं जाणार ते तुम्हाला पोचल्यानंतर कळेल. So stay tuned.
बॅगी पटापट काढायच्या आणि त्या ट्रेवर ठेवायच्या, म्हणजे तुम्ही त्या 5 मिनिटाच्या मध्ये निघायचं. ही पावती तिकडे पलीकडे दाखवा लागते. नाही, फर्स्ट टाइम मस्त.
विक्या सोडायला आला, दाखवायचं का त्याच्यात?
हॅपी जर्नी तात्या.
धन्यवाद धन्यवाद. विक्याला गाडी चालविता येते का पण?
हा.
चलो बाबू, नीट नीट ओढ म्हणलं मी तुला, पप्पा सारखं चल नको. हा, तुला कशाला चढायचे वरती? पार्थ पार्थ बाबू, दिसलं का? कसं नाही, खूप सारे असतात बाबू. हे आपलंय, हे आपलंय. आला बाबू विमानात.
नमस्ते. तो ये ऑरेंज फ्लैश वाला निकालो, येलो वाला। बांधने के लिए मेटल टेप को बकल में डालें और स्ट्रैप को खींचकर कस लें। सीट बेल्ट खोलने के लिए फ्लैप उठाएं और सिरों को अलग करें। कैबिन में हवा का दबाव कम होने पर ऊपर बने पैनल से ऑक्सीजन मास्क अपने आप नीचे आ जाएंगे। ऑक्सीजन मास्क को अपनी ओर खींचे, नाक और मुंह पर लगाएं और सामान्य रूप से सांस लेते रहें। अपना मास्क लगाने के बाद अपने सही यात्रियों की aircraft disabling or destroying the lavatory smoke detectors is prohibited. Please note that all electronic devices, including mobile phones, may be used in flight mode. For your safety and the safety of fellow passengers, use of large electronic equipment such as laptops is not permitted during takeoff and landing. Thank you.
हो बाबा, कुठं चालला रे? आता कट होऊन जाईल आता. कुठं चालला?
दिल्लीला ना.
Shimla ला.
कसलं गोबी केलंय तिने.
गरम असेल ना पार्थ ते.
चटकन उचलतो.
थांब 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 थांब, पप्पा काढून देतात, मग त्याला काढून द्या.
चलो चल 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 चल. हो, रिटर्न तक ड्राइवर साथ रहेगा. चलिए, अपने को Shimla Manali, Manali से आने के लिए कितना टाइम लगता है?
कम से कम 12 घंटे.
नाइट नाइट में आप तुमचं आल्याबद्दल.
दिसणार नाही सर ते. सँडविच कसं दिलं त्यांनी? बर्गर सांगितलं.
थांब, त्याला बोलू, थांब.
साहेबांचं हे आमचं जेवण. तुझं दाखवायचं आहे बरं, तुझं दाखव, पप्पाचं दाखव. आता चहा पिण्यासाठी थांबलोय आम्ही.
काय?
त्याला उचलून घ्या ना, गार लागत असेल त्याच्या पायांना. ऍक्च्युली पार्थ झोपला होता गाडीत, त्याच्यामुळे पार्थ शूजच नाही घातलेत. आणि आता इथं खूप थंडी वाजतीये.
दो कॉफी कितनी का? दो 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 कॉफी. क्वांटिटी ज़्यादा है क्या?
आरती यायच्या अगोदर काय म्हणला होतास तू? मी कसा फिरणार आहे?
चड्डीवर.
चड्डी वणीवर फिरणार आहे.
हे लावू का रे? चेन लावू का पार?
आता आता कसं व्हायले, कसं आता कसं करू लागलं दाखव ना करून.
चेन लावू का? चेन आहे का? चेन आहे का ह्याला?
आहे ना पार्थ, करून दाखव ना आता कसं करू लागलंस. ए ओ असं का? असं नाही, कसं कसं नाही का?
चेन लावू का?
ब्लॉग सुरू जरा पावर आली पार्थला.
चेन लावू का म्हणलं त्याची? ए
तर आमची कॉफी आलेली आहे.
हे दे.
काय देऊ?
साखर.
मस्त गरम गरम कॉफी पिणार आहे आम्ही. मगाशी तुम्ही पार्थ बघितला होता आणि आता पार्थचा अवतार बघा पूर्ण चेंज झालाय. हे बघा, हे आता मधलं एक स्वेटर घातलं आम्ही, हे परत वरतून एक जॅकेट घातलं, हँड ग्लोव्ह घातलेत, सॉक्स घातलेत आणि अजून बूट घालायचे राहिले. बूट इथे पार्थचे बूट घालायचे पार्थला अजून. असं त्यांना पार्थ पूर्ण पॅक झालाय.
आणि आम्ही एक बॉल घेतलाय.
कॅप घातली आहे, कॅप घातली, हा बॉल घेतलाय, हा कॅप घातली पार्थनं. आणि आता कसं वाटतंय पार्थ? हा
लय गरमी होईल.
लय गरमी व्हायली का? बरं पार्थ आता हे तिथे गेल्या सगळं काढून बसणार आहे. तर तिथे त्या हॉटेलमध्ये आता कॉफी प्यायला थांबलं, कसं तता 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 कसं होऊ लागलं, पाय खाली जमिनीवर टेकवता येत नव्हते आणि काहीच करता येत नव्हतं.
तिथं कसले फॅन आणि एसी लाव, फॅन आणि एसी लावलंस गार वाजन का नाही?
कुठे आहे फॅन?
एसी नसते तिथं,
आ
कुठे एसी?
एसी नसते हॉटेलला. धरमपूर, हिमाचल,
हे धरमपूर आहे आणि अजून आमचं ठिकाण हा हिमाचल प्रदेश मधलं धरमपूर आहे.
हिमाचल प्रदेश मधला.
आता इतक्या वेळात तुम्हाला कळलं असेल की आम्ही कुठे निघलोय ते.
तर यस, आम्ही चाललोय Shimla आणि Manali ला. आमचा 4-5 दिवसाचा टूर आहे हिमाचल प्रदेशमधला, तर आम्ही त्याच्यासाठी निघलोय. आणि ते तुम्हाला सकाळी पार्थने सांगितलंच होतं. तर आता जाऊत आम्ही Shimla.
पण एवढा खतरनाक खतरनाक बघितला नव्हतं कधी, असं खतरनाक असतं. साहेब चेकिंग करते.
पार्थ.
चल चल.
हमारे यहाँ सुपर डिलक्स बहुत बड़ा रूम है इधर.
जैसे सुपर डिलक्स इसी साइज के रूम है, सेम इसी पे है।
पानी है.
हे अशी एवढे पांघरून आहेत, ह्याच्याने आमची थंडी फक्त गेली पाहिजे. तर रूम हीटरचं, हां, रूम हीटर सांगतो आपण.
गरम करायचं रूम. रूम गरम करायचं. बाबू गरम
अरे यस.
सांगू ना.
पार्थ, तुला थंडी नाही वाजत आहे? पार्थनं जॅकेट काढून टाकलंय. मला आणि फड साहेबांना दुनियाची थंडी वाजतीये. रूम छान आहे पण, है का?
तुम्ही दाखव नाही.
तर येस, आता कसं वाटतंय फड साहेब?
भयानक थंडी आहे, भयानक थंडी.
लय थंडी इथं,
मरणाची गरमी होईल मग.
याला मरणाची गरमी व्हायली आणि पार्थ असंच म्हणतोय, पण खूप थंडी इथं. हे बघा, आम्ही तर रूम हीटर मागवलंय म्हणून आम्ही असे तिघ जण जवळजवळ बसलोय हीटरच्या समोर.
आम्ही रूम हीटर मागवलाय. चार्जेस ॲप्लिक.
हा, चार्जेस वेगळे ॲप्लिकेबल आहेत. 500 ना, 500 रुपीज चार्जेस आहेत फक्त हीटरसाठी. पर Night ना, पर नाईट 500 चार्जेस आहेत.
Per night.
पण ते घेतल्याशिवाय काही पर्यायच नव्हता आमच्याकडं, कारण
नाही नाही, आम्ही असतो तर घेतलं नसतं, पार्थमुळे घ्यावं लागलं.
हां, पार्थमुळे घ्यावं लागलं. आणि आता आम्ही जेवणाची ऑर्डर दिली, पण आमचं जेवण यायला अजून 1 तास लागणार आहे, कारण त्यांचं म्हणणं किचन अजून सुरू झालं नाही, 7:30च्या नंतर किचन सुरू होईल. तर आता 7 वाजलेत, आता आम्ही 8 वाजता जेवण करू. जेवण करताना तुम्हाला परत दाखवतो आणि मग त्याच्यानंतर आपण डायरेक्ट उद्या सकाळी भेटणार आहेत, जेव्हा आम्ही परत बाहेर निघूत तेव्हा. तर व्लॉग पूर्ण बघा, आहे का नाही पार्थ? पार्थ तुला कसं वाटते? पार्थ पहिल्यांदा विमानात बसला. मला हा व्लॉग ह्याच्यासाठी करायचा होता की पार्थच्या आयुष्यातला पहिला विमान प्रवास, जसं मी पार्थच्या आयुष्यातला पहिला रेल्वे प्रवास, पार्थच्या आयुष्यातला पहिला ट्रॅव्हल्सचा प्रवास, हे सगळं शूट केले, तर तसं पार्थच्या आयुष्यातला पहिला रेल्वेचा प्रवास पण शूट करायचा होता, म्हणून मी हा व्लॉग शूट केलाय. हा ना पार्थ? हां. मग आता आम्ही जेवण आल्यावर भेटतो. पार्थ तुला कसं वाटलं विमानात? छान वाटलं ना? पहिल्यांदा विमानात बसला ना तू? मग कोणामुळे बसला, कोणी बसवलं तुला?
पप्पा.
मग पप्पाला thank you म्हण ना.
Thank you.
Kurphi approx 1 hour one way visit this.
आणि आता आपण जेवण आल्यावर भेटूत. स्टेट येऊन.
आता आम्ही लावले रूम हीटर. भयानक थंडी आहे, चार्जेबल भरलेत. आता आपण भेटू उद्या, उद्याच्या ब्लॉकमध्ये भेटू आता आम्ही.
अरे हमको गर्मी हो रही.
<laughs> माझी कंडिशन तर कशी झाली
आता भेटू आपण उद्या. चलो, गुड नाईट, बाय बाय.
पुढच्या पार्टमध्ये.